shree swami samarth. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व असते. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखलं जातं. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा म्हणून मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. जर तुम्हाला या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला लक्ष्मीची विशेष कृपा मिळणार आहे आणि सर्व कामे सहजपणे पूर्ण होतील. हा ज्योतिषातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करून जमीन, घर, वाहन, सोन्याचे दागिने इत्यादी खरेदी करून शुभ परिणाम प्राप्त होतात. जर तुम्हाला या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळणार आहे आणि सर्व कामे सहजपणे पूर्ण होतील. यंदा वर्षातील पहिला गुरुपुष्य योग हा गुरुवार 25 जानेवारीला असणार आहे आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. या दिवशी शाकंभरी मातेचा नवरात्र उत्सव संपतो. तर शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य योग हा एकत्रित आल्याने याचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8:16 गुरुपुष्य योग तयार होत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 प्रारंभ होत असून 25 जानेवारीला रात्री 11:23 आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योग तयार होत आहेत. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस असणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो. गुरुवार असल्याने भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि गुरुपुष्य योग आल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णूंची एकत्रित पूजा करायची आहे. अशा या शुभ दिनी आपल्याला हा 3 दिवसाचा संगम जो जुळून आलेला आहे, या दिवशी घरातील स्त्रीने कोणती कामे करावी जेणेकरून भगवान विष्णूंचा माता लक्ष्मीसोबत आशीर्वाद आपल्या घरावरती राहील, ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. या दिवशी घरातील स्त्रीने लवकर उठून आपलं अंगण सर्वात आधी स्वच्छ करून घ्यावे, कारण की आपल्या दाराबाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा धुळीच्या स्वरूपात साचलेली असते ते आपण अंगण साफ करून घेतल्यानंतर निघून जाते आणि घरावर त्याचा प्रभाव होत नाही. हळदीचं पाणी उंबरठ्यावरती शिंपडून घ्यावे. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होण्याचे जे मार्ग असतात ते खुले होतात. आपलं अंगण जर गावाकडे मातीचं असेल तर तुम्ही शेणाने सारवून घेऊ शकता, त्यावरती छानशी रांगोळी काढून घेऊ शकता. शहरी भागामध्ये राहत असाल तर घरापुढे जी काही छोटीशी जागा असेल ती आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीला घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी आपल्या घराचं अंगण, मुख्य प्रवेशद्वार जेवढं होईल तेवढं आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे.
या दिवशी आपण आपल्या घराची पूर्णपणे साफसफाई करायचे आहे. घरामधल्या केर कचरा, जाळं जळमटं आपल्याला काढून टाकून घर अगदी स्वच्छ लखलखीत करायचं आहे. कारण की जिथे स्वच्छता दिसे तिथे माता लक्ष्मी वसे असं म्हटलं जातं आणि अशा या दिवशी आपलं घर स्वच्छ आणि सुशोभित असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी नक्कीच प्रवेश करते. आपण आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ झाडून घ्यायचं आहे आणि आपल्या घराची फरशी पुसत असताना आपण त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडं खडे मीठ आणि हळद टाकून आपण या हळदीयुक्त पाण्याने आपली जी फरशी आहे ती फरशी पुसून काढायची आहे. पाण्यामध्ये खडे मीठ आणि हळद टाकून पुसल्याने घरामध्ये एखादा कोपरा जर वास्तुदोष सोडणारा असेल तर या पाण्याने आपण घरातील फरशी पुसल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहतो. तर यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे ते मुख्य प्रवेशद्वार आपण ओल्या कपड्याने पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. मागून पुढून आपण आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्यावरती आपण ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या बाजूला आपण दोन दोन दंडकसुद्धा द्यायचे आहेत आणि स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू द्यायला देखील विसरायचं नाही. या स्वस्तिकला हळदी, कुंकू, पुष्प, अक्षदा वाहून आपण या स्वस्तिकची पूजा करायची आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की स्वस्तिक हे शुभ चिन्ह असतं आणि घरामध्ये जर मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे चिन्ह असेल तर बाहेरून येणारी जे वाईट शक्तीचा परिणाम आपल्या घरावरती होत नाही. यासाठी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे चिन्ह असावं. या अगोदर तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं असेल तर यावेळेस तुम्ही ते पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा नव्याने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. यानंतर आपण आपला उंबरठा कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी एका वाटीमध्ये हळद, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल किंवा गुलाब पाणी मिक्स करून आपण त्याने आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. अशा शुभ दिवशी आपण आपल्या घरामध्ये असे छोटे मोठे उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. कुटुंबामध्ये प्रेम टिकून राहते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता दूर होते, तसेच येण्या जाणाऱ्यांच्या नकारात्मक विचारांबद्दल दृष्टिकोनापासून संरक्षण होते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या किंवा अशा शुभ दिनी देखील करू शकता. यानंतर आपण उंबरठ्याची पूजा करून घ्यायची. उंबरठ्यासमोर तुम्ही छोटीशी का होईना रांगोळी काढायची. हळदी, कुंकू, पुष्प, अक्षता, धूप, अगरबत्ती, निरांजन ओवाळून घ्यायचं. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला 2 दिवे लावायचे. त्यानंतर आपण उंबरठ्याच्या डाव्या बाजूला अशा रीतीने हळदीने थोडंसं सारवून त्यावरती छोटीशी रांगोळी काढून त्यावरती लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला असा एक तांब्या पाण्याने भरून ठेवायचा आहे.
त्यामध्ये फक्त तांब्या भरून पाणी आणि हळदी कुंकू वाहून फुलं वाहून ठेवायची आहेत. असा एक तांब्या आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवल्याने माता लक्ष्मीचा अशा घरामध्ये नक्कीच वास होतो, आगमन होतं. त्यासाठी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. आपल्या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला अशी काही कामं करणं जमत नाही, परंतु अशा शुभ योगावरती तुम्ही जर अशी काही कामे केली तर नक्कीच घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. तर आपलं किचन म्हणजे स्वयंपाकघर आपण पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्याच्या भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. गुरुवार आहे, हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय असते आणि हळदीने आपण कोणतेही छोटे मोठे उपाय केले तर पौर्णिमेच्या दिवशी ते फलदायी ठरतात. त्यासाठी ओल्या हळदीने आपल्याला किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. यामुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. पूर्वीच्या काळामध्ये चुलीची पूजा ही नियमितपणे केली जायची, परंतु आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला ते जमत नाही. परंतु अशा काही शुभ दिवशी आपण आपल्या चुलीची म्हणजे शेगडीची पूजा केली तर माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभतो. अन्नपूर्णा मातेची पूजा करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम अन्नपूर्णे नमः या साध्या मंत्राचा जप करत देखील तुम्ही पूजा करू शकता किंवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्यच सिद्ध भिक्षां देहीच पार्वती या मंत्राचा जप करत देखील तुम्ही पूजा करू शकता. स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, त्याला हळदी कुंकू पुष्प अक्षदा वाहून आपण स्वस्तिक या चिन्हाची पूजा करून घ्यायचे. त्यानंतर शेगडीचीही पूजा करून घ्यायची आहे. शेगडीवरतीही हळदी कुंकू पुष्प अक्षदा व्हायचं आहे, निरांजनाने ओवाळून घ्यायचे. शेगडी अन्नपूर्णा मातेला समर्पित आपण किचनमध्ये देखील एक दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा मातेची कृपा असेल तर घरामध्ये धनधान्याची कधीही उणीव भासत नाही. अग्नीच्या कृपेने आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. त्यामुळे अग्नीला आपण समर्पित असा एक दिवा लावायचा आहे. अग्निदेवतेची म्हणजे स्टोची आपण पूजा करून घ्यायची आहे. तहानलेल्याला पाणी आणि भुकेलेल्याला अन्न देण्यासारखा दुसरा पुण्यकर्म नाही. आपल्या घासातील घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यासाठी दोन हात मदत करण्याइतका मनाचा मोठेपणा आपण दाखवला तर आपला आनंद हा अक्षय राहील, यात वादच नाही. म्हणजे या दिवशी होईल तेवढी चांगली कामे करा, म्हणजे त्याचं अक्षय पुण्य तुम्हाला लाभेल. या दिवशी आपण आपल्या घरातील देवी देवतांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. तुम्ही या दिवशी घरातील देव देखील साफ करून घेऊ शकता किंवा देवघरामध्ये तुम्हाला एखाद्या नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल, जसं की या दिवशी खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी सोन्याची खरेदी करणं केलं जातं, परंतु सोन्याची खरेदी आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही इतर काही वस्तूंची खरेदी देखील या दिवशी खरेदी करू शकता.
त्यामध्ये तुम्ही हळद खरेदी करू शकता, धने खरेदी करू शकता, श्रीयंत्र खरेदी करू शकता, कवड्या खरेदी करू शकता, कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. अशा पूजेबाबत कोणत्या देवीदेवतांच्या मूर्ती तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर त्या देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. देवघरातील तुम्ही कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करून त्यांची घरामध्ये स्थापना करू शकता. घरामध्ये मंगल कलशाची स्थापना तुम्हाला करायची असेल तरी ती देखील तुम्ही या दिवशी करू शकता किंवा मंगल कलश तुमच्याजवळ असेल, त्यातलं पाणी बदलायचं असेल, नारळ खराब झालेलं असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी बदलू शकता. तुम्ही मंगल कलशाखालील तांदूळ या दिवशी बदलू शकता किंवा अन्नपूर्णा मातेच्या खालील तांदूळ देखील या दिवशी बदलू शकता. गुरुपुष्य योगाचं फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचं असेल तर आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योगा दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम मानला जातो. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनामध्ये वृद्धी होते आणि त्याच्याच बढतीमुळे त्यांचं जीवन सुरळीत चालत असतं. पण कधीकधी जीवनात दुर्भाग्यात येते, अपयश येते. अशा वेळी तांत्रिक कार्य सुरू करून माणसाचं दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. म्हणून अशा योगामध्ये तुम्ही कोणतंही नवीन कार्य करायला घेतलं तर नक्कीच त्यामध्ये यशप्राप्ती होते. या शुभ योगावर माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने नक्कीच त्याचे शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. त्यासाठी तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करू शकता. या दिवशी तुळशीची पूजा ही आवर्जून करावे, कारण की जिला विष्णुप्रिया म्हटलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरावरती भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची आवडती सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआपच वास करते. त्यासाठी आपण आपल्या घरामधील तुळशीची पूजा करून तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या समोर देखील तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. दिव्यामध्ये दोन फुलं असलेल्या लवंगा देखील टाकू शकता. असे केल्याने माता लक्ष्मी ही आकर्षित होते. यानंतर माता लक्ष्मीची आवडती सेवा म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणं, तर ही सेवा देखील तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही श्रीयंत्रावरती करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती करू शकता किंवा घरामध्ये जर देवीची मूर्ती असेल माता लक्ष्मीची, जर काहीच नसेल तर फोटोवरती किंवा सुपारीवरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. एक चिमूट चिमूट कुंकू घेऊन श्रीयंत्रावरती खालून वरती वाहणे याला कुंकुमार्चन करणं असं ते म्हटलं जातं. कुंकुमार्चन करत असताना तुम्ही महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही श्रीसूक्त पठण करू शकता. या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. अशी काही शुभ कामे या योगावरती केले तर नक्कीच याचा शुभ परिणाम तुम्हाला दिसून येईल.